काय आश्वासनं दिली होती आणि पाच वर्षामध्ये काय काम करून दाखवलं याची परीक्षा या निवडणुकीच्या निमित्ताने होत असते. आणि आत्ताच देवेंद्रजींनी आपल्या भाषणामधून अनेक गोष्टी अशा सांगितल्या की जे पन्नास वर्षात काम होऊ शकलं नाही ते पाच वर्षामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली आपल्या सरकारने करून दाखवलं. केवळ देशातच काम झालं असं नाही, तर महाराष्ट्राच्या बाबतीत देखील भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती मिळून देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली अभूतपूर्व काम झालं, ज्याचा उल्लेख देवेंद्रजींनी आत्ता केला होता की यावेळी कोणी विचारतात की महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी समस्या कोणती आहे, तर महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी समस्या पाण्याची आहे. आम्ही सातत्याने विधानमंडळामध्ये, विधानमंडळाच्या बाहेर सिंचनाच्या अनुशेषाकरता लढाई केली आणि मला सांगताना आनंद होतो आहे की महाराष्ट्राचं जे सिंचन आहे ते अठरा ते वीस टक्क्यावरून अठ्ठेचाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत नेण्याचा जो कार्यक्रम मुख्यमंत्र्यांनी आखला त्याला अतिशय उत्तम आणि चांगलं यश मिळालं. खरं म्हणजे या
खरं म्हणजे या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची खरी स्मारकं कोणती असतील की ती स्मारकं म्हणजे सिंचन प्रकल्प बंद पडले, टक्केवारी घेऊन भ्रष्टाचार करून कामं अवाढ झाली, कुठे दहा टक्के काम झालं, कुठे पाच टक्के काम झालं, कामं बंद पडली आणि अठरा अठरा वीस वर्षापासून ही कामं बंद होती. मला या गोष्टीचा आनंद आहे की देशाच्या इतिहासात पहिल्यांदा आपण प्रधानमंत्री सिंचाई योजना भारत सरकारने सुरू केली आणि प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये
महाराष्ट्राचे सव्वीस असे प्रकल्प घेतले की जे प्रकल्पाचं काम अर्धवट पडलं होतं, पन्नास टक्क्याच्या वरती काम झालं आणि अर्धवट पडलेलं होतं. एकट्या अमरावती विभागामध्ये सहा हजार कोटी रुपये आपण दिले, पूर्ण महाराष्ट्राला वीस हजार कोटी रुपये मिळाले आणि या वीस हजार कोटीपैकी पंचवीस टक्के भारत सरकारने ग्रँट इन एड दिली आणि पंच्याहत्तर टक्के नाबार्डकडून कर्ज मिळवून दिलं. हे वीस हजार कोटी रुपये देऊन सरकार थांबलं नाही, तर माननीय मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातल्या आत्महत्याग्रस्त आणि दुष्काळग्रस्त भागाकरता विनंती केली. वॉटर रिसोर्सेस या खात्याचाही मंत्री मीच आहे, त्यावेळी आम्ही रिकमेंड केली आणि मोदींनी त्याचं समर्थन केलं आणि एकशे आठ प्रकल्प जे असेच अर्धवट पडलेले आहेत, ज्याचं काम पन्नास टक्क्यापर्यंत झालं आहे, आत्महत्याग्रस्त आणि दुष्काळग्रस्त भागातल्या प्रकल्पांना आपण हात लावला, त्याकरता वीस हजार कोटी रुपये दिले. त्यातले पुन्हा पंचवीस टक्के भारत सरकारकडनं आणि पंच्याहत्तर टक्के नाबार्डचं कर्ज मिळवून दिलं. म्हणजे चाळीस हजार कोटी रुपये केवळ वॉटर रिसोर्सेस मिनिस्ट्रीतून महाराष्ट्राला मिळाले आणि देशाच्या इतिहासात पहिल्यांदा हे पैसे महाराष्ट्राला दिले गेले.
आणि यातून जे सिंचन होणार आहे त्याची व्याप्ती खूप मोठी आहे. पण आपण एवढ्यावर थांबलो नाही. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये नाशिक, मालेगाव, धुळे, नंदुरबार, संपूर्ण मराठवाडा, गोदावरीवरची असणाऱ्या सगळ्या धरणामध्ये पाण्याची कमी आहे. आणि म्हणून गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमेवर आपल्या पश्चिम घाटावर जे पाणी समुद्रामध्ये जातं त्याकरता जवळपास अडोतीस हजार कोटी रुपयाचा पिंजर, दमणगंगा पिंजर हा प्रकल्प मंजूर केला. या खात्या या प्रकल्पाकरता एन्व्हायरमेंट फॉरेस्ट क्लिअरन्स सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. याचं टेंडर कधी निघू शकतं, त्याची किंमत अंदाजे चाळीस हजार कोटी आहे. आणि तापी नार नर्मदा हे दोन्ही नदीजोड प्रकल्प आहे, त्याची किंमत वीस हजार कोटी रुपये आहे. या साठ हजार कोटी रुपयाच्या दोन्ही प्रकल्पाच्या सगळ्या मान्यता दिल्यात आणि आचारसंहिता संपल्यावर त्याच्यावर गुजरात आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री सही झाल्यानंतर आपण टेंडर काढून या कामाची सुरुवात करू शकतो. मी जेवढं सांगितलं ही टोटल एक लाख कोटीची आहे. आपण हिशोब लावा की आजपर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये भारत सरकारने एवढा निधी कधी दिला आहे का? आणि यामुळे महाराष्ट्राचं सिंचन पन्नास टक्क्यापर्यंत जर गेलं तर महाराष्ट्रातला एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही. हा खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या विकासाचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. पण एवढ्यावर मुख्यमंत्री थांबले नाहीत. परवा मी दिल्लीला आपल्या सगळ्या महाराष्ट्र लोकांना, महाराष्ट्रातल्या सरकारला अवॉर्ड दिला वॉटर रिसोर्सेस मंत्री म्हणून. गिरीश महाजन आले होते, राम शिंदे आले होते, सगळे अधिकारी आले होते. जलसंवर्धनामध्ये उत्कृष्ट काम, पूर्ण देशात पहिला क्रमांक लागला तो महाराष्ट्राचा. लातूर शहरामध्ये रेल्वेने आपण पाणी आणलं होतं. परवा देवेंद्रजी आणि मी लातूर जिल्ह्यामध्ये होतो, मला आश्चर्य वाटलं. संभाजीराव निलंगेकरांनी मला सांगितलं फक्त दोन टँकर सुरू आहे. ज्या जिल्ह्यामध्ये रेल्वेच्या गाडीने पाणी आणावं लागलं त्या जिल्ह्यामध्ये केवळ दोन टँकर सुरू आहे, एवढा दुष्काळ असताना. बुलढाणा अकोला जिल्ह्यामध्ये आपण एन एच आयच्या मार्फत करोडो लिटर पाण्याची क्षमता वाढवली. मूर्तिजापूरमध्ये असणारी नदी पुनर्जीवित झाली. अजिंठापासून तर आपल्या बुलढाणापर्यंत सगळ्या रस्त्यावर आपण नदी नाले खोलीकरण रुंदीकरणाचं काम केलं. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. आज महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने हा प्रश्न आपण जनतेपर्यंत हा विषय पोहोचवला पाहिजे की महाराष्ट्राचा कळीचा मुद्दा पाण्याचा आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हे पहिले पाच वर्ष आहे की सिंचनाकरता आणि जलसंवर्धनाकरता गेल्या पंचवीस वर्षात जेवढं काम झालं नाही तेवढं देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली पाच वर्षात महाराष्ट्राने केलेलं आहे.
आणि हे जर अठ्ठेचाळीस ते पन्नास टक्के सिंचन झालं तर मला नाही वाटत की महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करतील. आणि म्हणून आपली ही जी उपलब्धी आहे ही सगळ्यात मोठी आहे. या देशातला गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याचं कल्याण कसं झालं पाहिजे, वॉटर, पॉवर, ट्रान्सपोर्ट, कम्युनिकेशन या सगळ्या क्षेत्रामध्ये विकास कामं कशी झाली पाहिजे. इतकी कामं झाली आहे की परवा तर मी परवा मागच्या आठवड्यामध्ये एका आठवड्यामध्ये मी स्वतः साडेचार लाख कोटी रुपयाचे भूमिपूजनाचे कार्यक्रम केले. मी लखनौमध्ये होतो, राजनाथ सिंगजी, मी आणि योगीजी एक लाख पंचवीस हजार कोटी रुपयाचे कामं एका वेळी भूमिपूजन झाले, ऐंशी कामं, त्यातल्या दहा कामाचं उद्घाटन झालं. नंतर मी दिल्लीला गेलो. एका वेळी मला सांगताना आनंद होतो, आज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आपल्यामध्ये नाही आहे, पण त्यांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या मागे आहे आणि माझ्या मागे तर भयंकर खंबीर आशीर्वाद होता. त्यांनी इच्छा व्यक्त केली, मी मंत्री होतो त्यावेळी, की मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे बांधायचा. अनेक अडचणी आल्या, अनेक सरकारमध्ये वीस वर्षांपासून चर्चा होती, पण त्यावेळच्या आपल्या शिवशाही सरकारमध्ये आपण मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे बांधला, वरळी बांद्रा सीलिंक प्रोजेक्ट बांधला, पंचावन्न उड्डाण पूल बांधले. पण उद्धवजी, मला सांगताना आनंद होतोय की आता आपण मुंबईपासून दिल्लीपर्यंतच्या एक्सप्रेस हायवेचं काम सुरू केलं. ही पूर्ण ग्रीन अलाइनमेंट आहे. गुडगाववरून सुरू होऊन आपल्या इथे राजस्थानमधून अलवर, सवाई माधोपूरवरून, नंतर आपला मध्य प्रदेशमधून रतलाम, झाबुआवरून आपण वडोदऱ्यापर्यंत हायवे करतो आहे. आणि या हायवेची बारा लेन सिमेंट कॉन्क्रीट आहे, म्हणजे मुंबई पुण्याच्या तीन पट मोठा आहे. आणि हा तेराशे किलोमीटर आहे, मुंबई पुणा सव्वाशे किलोमीटर, त्याच्यापेक्षा तेरा बारा पट मोठा आहे. आणि मुंबई ते दिल्ली अंतर केवळ तेरा घंटे बारा घंट्यात कापून पूर्ण होणार आहे. आणि मला सांगताना आनंद होतो आहे की लँड ॲक्विशन पूर्ण झालं, एकशे वीस मीटर विड्थ आहे आणि साठ हजार कोटी रुपयाचे कामं अवॉर्ड झाले, कामाला सुरुवात झाली आणि अडीच वर्षात हा पूर्ण होणार आहे. म्हणजे लोकांचा विश्वास होणार नाही अशी कामं आपल्या सरकारने महाराष्ट्रात केली. पाच लाख कोटी रुपयाची कामं केवळ माझ्या विभागातून झाली आहे. आणि मी नेहमी पत्रकारांना सांगतो, पाहिजे असेल तर हिशोब घेऊन घ्या, पाच लाख नाही सहा लाख निघतील, कारण खोटं बोलणं आपला स्वभाव नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन समोर जातो. जनतेला मूर्ख बनवण्याची आवश्यकता नाही आहे. या देशातला गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याचं कल्याण कसं होईल, हा देश सुखी, समृद्ध, संपन्न, शक्तिशाली कसा होईल, हा देश जगातली सुपर इकॉनॉमिक पॉवर कशी बनेल आणि या देशातली अंतर्गत आणि बाह्य सुरक्षा जी आहे याचं आम्ही रक्षण कशा प्रकारचं करू याची चिंता ठेवणारे राज्यकर्ते देशामध्ये आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आदर्श मानतो आणि शिवाजी महाराजांचं वर्णन आहे की निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, जाणता राजा, ते छत्रपती शिवाजी महाराजांचं दैवत आहे.
त्यामुळे राष्ट्राचा विकासही होईल, राष्ट्राचं संरक्षणही होईल आणि त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली सामाजिक समता आणि आर्थिक समता देखील प्रस्थापित होईल. गरीब गरीब असतो, गरीबाला जात पंथ धर्म आणि भाषा नसते. आणि म्हणून या देशातली जी गरिबी आहे, भूकमरी आहे, बेरोजगारी आहे, तिला दूर करणारी आर्थिक नीती आपल्याला स्वीकारण्याची आवश्यकता आहे. आणि या देशामध्ये नवीन रोजगार कसे निर्माण होतील, प्रत्येक गरीब माणसाला न्याय कसा मिळेल, देवेंद्रजींनी सांगितलेल्या या सगळ्या योजना एका पाठोपाठ एवढ्या त्याची पुनरावृत्ती मी काही करणार नाही. पण आज देशाचं चित्र बदलत आहे, महाराष्ट्राचं चित्र बदलत आहे आणि हे चित्र बदलण्याचं श्रेय हे मोदीजींना, मला, देवेंद्रजींना किंवा उद्धवजींना नाही आहे. हे महाराष्ट्राचं आणि देशाचं भविष्य आणि चित्र बदलण्याचं श्रेय कोणाला असेल तर हिंदुस्थानच्या जनतेला आणि माझ्यासमोर बसलेल्या तुम्हा कार्यकर्त्यांना. तुम्ही जर मेहनत केली नसती, तुम्ही परिश्रम केले नसते, तुम्ही जर निर्धार केला नसता तर कदाचित हा दिवस आम्हाला बघायला मिळाला नसता. म्हणून विकासाच्या बाबतीमध्ये आपल्याशी चर्चा करू न शकल्यामुळे काँग्रेस पार्टी जातीवादाचं, सांप्रदायिकतेचं जहर कालवायचा प्रयत्न करत आहे. त्यांचं कॅपिटल फक्त दोन शब्दाचं आहे, फिअर. हिंदीमध्ये आपण त्याला डर म्हणतो आणि मराठीत त्याला भीती म्हणतो. दलित समाजामध्ये भीती निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे की ही जातीयवादी पार्टी आहे, सांप्रदायिक पार्टी आहे, ही दलित विरोधी पार्टी आहे, ही अल्पसंख्याक विरोधी पार्टी आहे, ही आदिवासी विरोधी पार्टी असा अपप्रचार केला जातो. पण मी स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी कधी जातीवाद पाळला नाही. त्यांनी नेहमी सांगितलं की माझा शिवसैनिक जो आहे तो माझा कार्यकर्ता आहे, तोच लढेल. निवडणुकीचे तिकीट वाटताना कधी त्याचा विचार केला नाही. ज्या लोकांनी आयुष्यभर जातीचं राजकारण केलं, जातीवादाचं विष कालवलं, ते बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराजांचं नाव घेऊन पोपट्यासारखी मतं मागतात. आणि म्हणून मला आपल्याला एकच सांगायचं आहे की आज सांप्रदायिकतेचा आणि जातीयचा मुद्दा उभा करून पुन्हा एकदा भाजप शिवसेना युतीला बदनाम करण्याचा त्यांचा कार्यक्रम आहे. हा हताश ही हताशा याकरता आहे की विकासाच्या कामावरती चर्चा करू शकत नाही, कारण आपण राज्यात आणि देशात एवढं मोठं काम केलेलं आहे की त्या कामाची ते कुठल्याही प्रकारे त्याचा विरोध करू शकत नाही. मी उद्या सकाळी अमृतसरला जाणार आहे अकरा वाजता. अमृतसरपासून लाहोर जवळ आहे आणि संपूर्ण शीख समाजाचं अतिशय श्रद्धास्थान असणारं मोठा गुरुद्वारा पाकिस्तानमध्ये आहे. आणि ज्यावेळी आम्ही ठरवलं की पाकिस्तानच्या प्रधानमंत्री ठरवलं की आम्ही तिथून रस्ता करू, तर रात्री रात्री मोदीजींनी मला फोन केला की हे तुम्ही काम करा. मी सगळा रस्ता आठ दिवसात मंजूर केला, लँड ॲक्विशन मंजूर केलं आणि आज संपूर्ण शिखांना पाकिस्तान जाणारा रस्त्याचं काम एवढ्या द्रुतगतीने सुरू केला की तीन महिन्यात तो रस्ता पूर्ण होणार.
आज महाराष्ट्रामध्ये उद्घाटन करायचं राहून गेला, आम्हाला वेळ मिळाला नाही, पण ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांचे आठ हजार कोटी रुपये खर्च करून पालखी मार्गाचे टेंडर निघाले. इलेक्शन संपल्यावर आपण कामाला शुभारंभ करू. गजानन महाराज शेगाव ते पंढरपूर पालखी मार्गाचं काम एवढं जोरात सुरू आहे, मला माहीत नाही, रावसाहेबांना जास्त माहिती असेल की ते काम जवळपास पूर्ण होत आलेलं आहे. आपण महाराष्ट्रामध्ये मुंबई गोवा चारपदरी रस्त्याचं काम सुरू केलं. म्हणजे असा एक भाग नाही आहे की ज्या भागामध्ये मी गेलो असा एक जिल्हा नाही की दहा आणि बारा हजार कोटीच्या कमी घोषणा नाही. बारा हजार पंधरा हजार कोटी एकेका जिल्ह्यात दिले. काय रावसाहेब, बरोबर आहे की नाही? जालन्यात दिले, सगळ्या ठिकाणी दिले. हे पत्रकारांना सगळा हिशोब द्यायला मी तयार आहोत. आधी आम्हाला पन्नास कोटी मिळत नव्हते, शंभर कोटी मिळत नव्हते, पण आज महाराष्ट्राचं चित्र बदललेलं आहे, जलसिंचनाचं चित्र बदलत आहे. येणारा भविष्यकाळ महाराष्ट्राच्या शेतकऱ्याकरता चांगला काळ आपल्या सरकारमुळे आहे. येणाऱ्या काळात नवीन रोजगाराची निर्मिती करण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि खऱ्या अर्थाने ही शिवशाही म्हणजे समृद्ध संपन्न राज्य हीच आपली संकल्पना आहे. रामराज्य आणि शिवशाही या दोन्ही संकल्पना एकच आहेत. आणि ते पूर्ण करायचं असेल तर पाच वर्षात जे झालं तो तर फक्त ट्रेलर होता, और सही फिल्म शुरू होना, आणि ती आता आपल्याला यशस्वी करायचं आहे. आणि मग उद्धवजींनी आणि देवेंद्रजींनी आपल्या सगळ्यांवर जबाबदारी दिलेली आहे की या मागच्या निवडणुकीत दहापैकी दहा जागा आपण विदर्भात जिंकलो आहे. त्यामुळे याही वेळी सर्व कार्यकर्त्यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावून परिश्रम करून जे भविष्यातला भारत निर्माण करण्याचं मोदीजींचं स्वप्न आहे, जे भविष्यामध्ये आपला आदर्श शिवशाही या देशात निर्माण करायची आहे, रामराज्य निर्माण करायचं आहे, ते स्वप्न पूर्ण करण्याची संधी आणि त्याकरता प्रयत्न करण्याची संधी आपल्या सगळ्यांना मिळालेली आपल्या भाग्यात आहे. त्यामुळे येणाऱ्या या निवडणुकीमध्ये पूर्ण शक्तीनिशी आपले उमेदवार निवडून आणण्याकरता सक्रिय रूपाने आपल्या सगळ्यांना काम करायचं आहे. आणि ज्यावेळी कन्व्हिन्स करता येत नाही त्यावेळी कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न केला जातो, जातीयवाद सांप्रदायिकतेचा विष कालवण्याचा प्रयत्न करायला जातो. आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांची घटना तोडणारे म्हणून सांगतात. देवेंद्रजींनी इंदू मिलची जागा इतक्या वर्ष नाही मिळाली, बाबासाहेबांच्या स्मारकाकरता मिळवून दिली. लंडनमधलं घर बाबासाहेबांचं विकत घेतलं. दिल्लीमध्ये बाबासाहेबांचं देहावसान झालं, तो बंगल्याचं मोठं स्मारक आपल्या सरकारने केलं. या दीक्षाभूमीचं काम देवेंद्रजी महापौर ते मी पालकमंत्री आम्ही पूर्ण केलं. चिचोलीला बाबासाहेबांच्या साहित्याचा मोठा म्युझियम बांधण्याचा निर्णय घेतला बावनकुळे साहेबांनी, त्या कामाकरता सतत पाठपुरावा केला. इथला ड्रॅगन टेम्पलचं काम आपण केलं, एक काम उरलं नाही. मला काल जाहीरनामा समितीचे आमचे सदस्य आले होते, ते म्हणाले जाहीरनामा असला तर तोही संपला, त्याच्या व्यतिरिक्तही कामं झाली तर नवीन जाहीरनाम्यात आता काय लिहायचं काही सुचत नाही, तुम्ही नवीन काहीतरी सांगा.
आम्ही जे सांगितलं ते केलं आणि जे ते केलं तेच सांगितलं. आणि म्हणून या राष्ट्राच्या पुनर्निर्माणाच्या रूपाने जगातला सगळ्यात मोठा लोकशाहीचा उत्सव या निवडणुकीच्या निमित्ताने याचा आनंद तुम्ही सगळे घेणार आहात. आणि म्हणून देशाचं भविष्य घडवण्याकरता महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळी जेवढ्या जागा मिळाल्या होत्या, जसं माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, त्यापेक्षा जास्त संख्या असा ऐतिहासिक रेकॉर्ड आपल्याला करायचा. काल माझा तिन्ही मराठी वाहिन्यांनी इंटरव्ह्यू घेतला, मला माहीत नाही अजून आला का टीव्हीवर नाही. मला त्यांनी विचारलं की पवार साहेब का निवडणुकीत माघार घेतली? मी म्हटलं बहुतेक त्यांना लक्षात आलं की आपण काही जिंकू शकत नाही म्हणून त्यांनी माघार घेतली, हेच खरं कारण असावं. कारण ते फार हुशार राजकारणी आहेत, त्यांना माहिती आहे की यावेळी जमण्यासारखं नाही म्हणून त्यांनी यशस्वी माघार घेतली. आणि म्हणून हे आपल्या सगळ्या कामाचा एवढा चांगला प्रभाव आहे की लोक जात, पंथ, धर्म, भाषा, पार्टी सगळं सोडून आपल्याला मदत करायला तयार आहे. आणि या सुवर्ण संधीचा उपयोग करून महाराष्ट्राचं, देशाचं भविष्य घडवण्याकरता आपण सगळ्यांनी कृतसंकल्प व्हावं आणि विदर्भातल्या दहाच्या दहा जागा आपण विजयी करण्याचं एक आव्हान स्वीकारून आजच्या या कार्यक्रमातून जावं अशी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद.
जोरदार टाळ्या वाजवून माननीय नितीनजींचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. बंधूंनो, एक सूचना आहे, कार्यक्रमानंतर राष्ट्रगीत झाल्यावरच आपल्याला हॉल सोडायचा आहे. बंधूंनो, या ठिकाणी आदरणीय उद्धवजी, आदरणीय नितीनजी, आदरणीय देवेंद्रजी आणि सर्व मंचावरील नेत्यांनी आपल्याला ही विदर्भाची मॅच दहा शून्यनं जिंकायचा अशा प्रकारचा निर्देश दिलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून याचं आपण समर्थन केलं पाहिजे. ही गोष्ट खरी आहे, आम्हाला ऊर्जेची गरज होती. आज आपण चार वर्षानंतर पहिल्यांदा युतीच्या संमेलनामध्ये या ठिकाणी एकत्रित होतो आहे. बरोबर आहे उद्धवजी. <laughs> आणि त्यामुळे आपल्या या भाषणातून ती ऊर्जा घेऊन आणि इथून सर्व कार्यकर्ते या ठिकाणून जाणार आहे. अशी ऊर्जा घेण्यासाठी आणि आपल्या ठाकरेंच्या शैलीत विरोधकांची भंबेरी उडवणारे आदरणीय नेते, शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, मी यांना विनंती करतो की आम्हाला जो